चला तर मैत्रिणींनो, आज आपण पुरणपोळी पुरणपोळी करूया. त्यासाठी मी हे आपली हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून तिला दोन तास मी भिजत घातली. बघा, सुंदरशी अशी आपली हरभऱ्याची डाळ भिजलेली आहे. आता यामध्ये पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. आपल्या डाळीला जेवढं पाणी लागतं त्या अंदाजानुसार पाणी आणि त्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली आहे. आणि पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे. उकळल्यानंतर आपण त्यामध्ये आपली ही भिजवलेली जी काही हरभऱ्याची डाळ आहे ती आपण शिजण्यासाठी टाकूया. हरभऱ्याची डाळ म्हणजे शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. तुम्ही कुकरमध्येही चार पाच शिट्ट्या देऊ शक शिजवून घेऊ शकता किंवा असं भिजले दोन तास भिजून त्याला कमी वेळ लागतो शिज शिजण्यासाठी. तर तुम्ही कुकरलाही शिजू शकता आणि असं भिजत टाक भिजत ठेवून पण अशी हरभऱ्याची डाळ जास्त म्हणजे शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, पण भिजली तर थोडा कमी वेळ लागतो तिला शिजण्यासाठी. मस्त आपण गरम पाण्यामध्ये आपली पूर्ण डाळ टाकूया. पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे. मस्त अशी आपली हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याच्या डाळीमध्ये असे थो हिरवं हिरवे पण असे हे असतात, म्हणजे हरभरा हिरवे पण डाळ असते ती काढून टाकायची. आता हे आपलं हे साखर, हिरवी वेलायची आणि बडीसोप आहे आणि आपलं जायफळ आहे. हे आपण मिक्सरमध्ये बारीक साखर यासाठी टाकायची की ते मिक्सरमधून थोडंसं बारीक वाटलं जातं. हे ऑर्गॅनिक गूळ आहे, हा जास्त गोड नसतो, तर जास्त गो कमी प्रमाणात गोड असतो. त्यामध्ये आपण हा आपला ऑर्गॅनिक गूळ टाकूया. आणि आता आपण हे जे काय आपलं हिरवी इलायची, बडीसोप, साखर याची पण पावडर करून घेऊ. ह्या मस्त छानशी आपली हरभऱ्याची डाळ शिजत आहे. आता ती शिजलेली आहे, आपण चाळणीमध्ये चाळून घेऊया. आणि हे जे काय पातेल्यामध्ये उरलेली जी काही साईडला हरभऱ्याची डाळ आहे त्यामध्ये आपण गरम पाणी टाकून पूर्ण ती हलवून आपण त्या हरभऱ्याच्या डाळीवर टाकूया. आणि ह्या डाळीवर पण आपण थोडंसं थोड्या प्रमाणात आपण त्यामध्ये गरम पाणी हे पूर्ण डाळ आपण टाकलेली आहे.
आणि हरभऱ्याच्या डाळीवर थोडं कोमट पाणी, गरम पाणी टाकायचं आहे आणि उरलेलं पाणी त्याचं आपण सार करणार आहोत, ते काही फेकून नाही देणार. आता यामध्ये आपण आपली हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. पूर्ण पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पाणी नाही सुटत मग हरभऱ्याच्या डाळीला. आता आपण यामध्ये ऑर्गॅनिक गूळ टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ज्याप्रमाणे जितकं गोड खाता त्यानुसार तुम्ही ह्या गूळ टाकू शकता. पुरणपोळी म्हणजे गोड असली तरच छान लागते, पण तुमच्या आवडीनुसार जेवढं गोड पाहिजे तेवढं. बस एक वाटीभर मी आपला ऑर्गॅनिक गूळ टाकलेला आहे. आता हे मस्त एकजीव करून घेऊन पूर्ण यामध्ये गूळ वितळू द्यायचा. पूर्ण एकजीव झालं पाहिजे ना आपल्या हरभऱ्याची डाळ आणि गूळ, जेणेकरून आपल्याला वाटायला सोयीस्कर जाईल. आता डाळ पण गरम आहे तर जास्त वेळ नाही लागत आपला गूळ वितळायला. हळूहळू वितळायला लागला आहे आपला गूळ. हलवायचं त्याला सारखं. आणि आपण जी काय पावडर केलेली आहे हिरवी इलायची, बडीशोप आणि बघा जायफळ किसलेलं आहे. आता आपण हे पूर्ण एकजीव झाला आपलं गूळ आणि डाळ, त्यामध्ये आपण ही पावडर टाकूया. छान लागते त्याची चव. जायफळ असं आहे की पोटाचे त्रास होत नाही, पोट गच्च होत नाही, कोणाला हरभऱ्याची डाळ सहन होत नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही. आता या चाळणीत आपण आपले ह्या डाळ मस्त ही डाळ हे बघा एकजीव झालेला आहे. पूर्ण आपला गूळ वितळलेला आहे, पूर्ण गूळ आणि डाळ एकत्र झाले. त्यामध्ये आपण मस्त छानसे कुठं कुठल्या प्रकारचं पाणी सुटलं का व्यवस्थितरित्या आपलं पुरण झालेलं आहे. म्हणजे पुरणाची प्रोसेसच चालू आहे. आता यामध्ये आपलं हिरवी विलायची, बडीसोप, साखर टाकून मिक्स केली आणि जायफळ किसलेलं आहे. आता ते आपण यावर टाकून ते पण मिक्स करून घेऊन हलवून घेऊया त्याला. छानसं असं हलवून घेऊया पूर्ण. बघा काही पातेलं पण व्यवस्थित आहे, जास्त काही त्रास होत नाही. सर्व तयारी करून ठेवली तर काय अर्धा आपली जी काही उरलेली पोळी ती पण टाकलेली आहे. अर्धा तास लागतो जास्तीत जास्त सर्व तयारी केली करून ठेवली तर. मस्त हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं.
हे बघा, मस्त अशी शिजली आपली डाळ. आणि आता आपण ती चाळणीवर टाकून जसं खोबरं किसतो तसं आपण ही डाळ चमच्याने याला बारीक करूया. चमच्याने नाही झाली तर, आणि हे गरम गरमच पुरण तयार करून घ्यायचं, कारण थंड झाल्यावर जरा जड जातं आपलं वाटायला. तर वाटीच्या साहाय्याने पटपट होतं. आणि आपली पुरणाची चाळण आहे. मस्त असं थोडं थोडं करून आपण ती डाळ पूर्ण आपण वाटून घेऊया या चाळणी चाळणीच्या सहाय्याने. पाट्यावर वाटलं तरी छान आहे, पाट्यावर पण चांगली चव लागते, बारीक वाटलं जातं. पाटा पण आहे पण वेळ लागेल. हे बघा, आपलं पूर्ण असं आपलं पूर्ण पुरण हे, आणि त्यामध्ये आपण आता या कढईमध्ये सा तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आपलं हे की आपलं पु पुरण परतून घेऊया, म्हणजे अजून चविष्ट आपलं पुरण तयार होईल. मस्त मंदा गॅसवर पूर्ण आपलं पुरण परतून घेऊया. आणि पूर्ण परतून घेतल्यानंतर अजून म्हणजे आता तुपात परतल्यानंतर अजून त्यामध्ये खमंग असापणा खमंगपणा आलेला आहे. आणि हे थंड झाल्यावर आपण थंड करायला ठेवायचं, चांगलं हलवून घ्यायचं, खाली लागून द्यायचं नाही, कमी गॅसवर हळूहळू परतायचं. आणि आता ते थंड झाल्यावर आपण त्याच्या पोळ्या बनवूया. आता कणकेचा गोळा घेऊन थोडासा लाटला आणि त्यामध्ये आपण पुरण भरलेलं आहे. पुरण चौबाजूने असं भरून घेऊन मध्ये त्याला दाबायचं आणि व्यवस्थित आपला गोळा तयार करायचा की जेणेकरून पुरण बाहेर येणार नाही. आपण यामध्ये मैदा टाकलेला आहे, तर मैदा टाकला तर त्यामध्ये आपलं पुरण बाहेर येणार नाही. कणकेमध्ये आपण मळत असताना हळद, मीठ आणि एक वाटी मैदा टाकलेला आहे. आणि डाळ टाकण्या डाळ टाकल्यानंतर मी कणिक मळून घेतले आहे, त्यामध्ये मैदा, हळद, मीठ टाकून मळून घेतलेलं आहे. तर आपले छानशी अशी चौबाजूने पोळी लाटून घ्यायची आहे, कडा लाटायच्या, जाड नाही ठेवायच्या. चौबाजूने आपलं पुरण पसरलेलं आहे पोळीमध्ये. आता तवा तापल्यानंतर थोडंसं असं तुपाची एक धार टाकायची. मी यामध्ये तूप आणि तेल मिक्स केलेलं आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही नुसत्या तुपाच्या पण करू शकता. गाईचं तूप आणि आपलं सनफ्लावर.
तेल दोन्ही एकत्र केलेलं आहे. बघा, सुंदरसं आपली पोळी पण आपली भाजत भाजायला लागली खरपूस. आणि तवा तापल्यानंतर मिडियम गॅसवर ठेवायचा, म्हणजे जेणेकरून आपला मोठ्या गॅसवर भरभर पोळी खाली लागू शकते. हळूहळू मस्त पलटी करायची आणि दोन्ही बाजूनी चांगलं खमंग शेकून घ्यायची. मस्त अशी फुगत राहिली आपली पोळी. कुठल्या लाटताना काही प्रॉब्लेम होणार नाही आणि शेकताना पण पुरण बाहेर येणार नाही. अलगदरित्या दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. पुरणपोळी हा महाराष्ट्रीयन पारंपरिक डिश आहे. कुणी सणावाराला करतंय, पण सणावाराची वाट बघण्यापेक्षा आपलं जेव्हा मन होईल तेव्हा करून खायची. मस्त खा, हेल्दी खायचं. सकाळी एक्सरसाइज, चालायचं, एक्सरसाइज करायची. मस्त असं छानशी आपली पोळी फु टरम मस्त अशी फुगलेली आहे. दोन्ही बाजूनी खरपूस भाजलेली. सगळं सर्व घरामध्ये पोळीचा वास सुटलेला आहे. एक वेळेस करून बघा, लेकरं आवडीने खातात कधी मध्ये केल्यावर. आता ही पोळी आपण अशी सुकी पण छान लागते आणि आपण जो काही डाळीचं उरलेलं पाणी आहे त्याचं सार पण बनवू शकता. सार त्यामध्ये एक कांदा भाजून घ्यायचा, अर्ध खोबरं आणि त्याचा सार बनवायचा. आपले जे काही घरातले मसाले टाकून, जिरे, मोहरी, घरचा मसाला आणि ते आलं लसूण आलं लसूणची पेस्ट आणि आपली डाळ आणि मसाला टाकून सार करायचा. ह्या आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहे. आपल्या घरात जेवढे मेंबर आहे तेवढे त्याप्रमाणे आपल्या पोळ्या करायच्या. असं आपल्या पोळ्या तयार झालेल्या, खमंग भाजल्या, पूर्ण पोळीमध्ये पुरण भरलेलं आहे. एका पोळीतच पोट भरून जातं. छान अशी गरम गरम छान अशी चव लागते. एक वेळेस करून बघा. हेल्दी खान, हेल्दी राहा आणि एक्सरसाइज करा.
एक वेळेस करून बघा कशी चव झाली कमेंटमध्ये सांगा. आता हे आपण आपण सार केलेलं आहे, जे डाळीचं जे डाळ होते आपण पाणी काढलेलं, त्यामध्ये कांदा, खोबरं, आलं लसूणची पेस्ट आणि घरचा मसाला ची फोडणी देऊन सार केलेलं आहे. ही गुळवणीबरोबर पण आपण पोळी खाऊ शकतो, सार भात किंवा गरम दुधाबरोबर पण कुस्करून पोळी खाऊ शकतो. महाराष्ट्रीयन पद्धतीची पुरणपोळी आणि सार आणि भात. दुपारी हेवी खाल्लं तर संध्याकाळी लाईट जेवायचं. एखाद्या दिवशी आपली खायची पोळी करून. एक एकदा जीवन आहे, जे येईल वा मन वाटेल ते खायचं आणि हेल्दी राहायचं. एक वेळेस करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी बनली आपली पोळी. Thank you.